नमस्कार. एक झेडपी शाळेतील शिक्षक विद्यार्थिनीची वेणी बांधत होता. वेणी बांधत असताना विद्यार्थिनीच्या डोळ्यात आलं पाणी. नेमकं घडलं तरी काय? व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. झेडपी शाळा म्हणजे आजकाल तिच्याकडे खूपच द्वेषाने पाहिले जाते, कारण ती गरिबांची शाळा म्हणूनच ओळखली जाते आणि याच शाळेत विद्यार्थिनींना दोन वेण्या बांधणे बंधनकारक असते. त्यासाठी आई तेल लावून एकदम मस्त घट्ट वेण्या बांधून शाळेत पाठवायची. पण थोडा उठायला उशीर झाला किंवा घरातील कामामुळे वेळ झाला की दोन वेण्या बांधणे आईला शक्य नसायचे. मग शाळेत गेल्यावर मात्र हमखास शिक्षकाकडून शिक्षा दिली जायची. पण आज viral होणारा व्हिडिओ मात्र काही वेगळाच असून तो पाहून तुम्हीही नक्कीच भावूक होऊन जाल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक शिक्षक आहेत जे खुर्चीवर बसलेले असून त्यावेळी एक तरुणी शिक्षकांच्या समोर येऊन उभी राहते. त्या मुलीला घरून येताना दोन वेण्या बांधणे शक्य झाले नव्हते किंवा मधल्या सुट्टीत खेळादरम्यान तिचे केस सुटले असतील. हे विस्कटलेले केस पाहून शिक्षकांनी तिला ओरडण्याऐवजी किंवा तिला शिक्षा देण्याऐवजी स्वतः शिक्षकांनीच तिचे केस बांधायला सुरुवात केली आणि वेणी व्यवस्थितपणे घट्ट बांधून झाल्यानंतर त्या विद्यार्थिनीला तिच्या जागेवर परत पाठवले. या शिक्षकांचा आणि विद्यार्थिनीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान viral होत असून T V one India live या Instagram अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.